आज आपण कोणत्याही प्रकारची गॅस न पेटवता, पापड खार, सोडा कोणताही पदार्थ न घालता फक्त मीठ वापरून या कुरडया बनवणार आहोत. या कुरड्यांसाठी अतिशय कमी मेहनत लागते आणि या कुरडया चवीलाही खूप छान लागतात. अगदी खुसखुशीत अशा कुरडया तयार होतात, तेही कमीत कमी वेळामध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहेत 2 वाटी जाड पोहे. आता हे पोहे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये पोहे बुडतील इतकं पूर्ण पाणी घालायचं आहे, म्हणजे टोपभर पाणी घालायचं आहे आणि त्यावर झाकण देऊन 20 मिनिटे ठेवायचे आहे. 20 मिनिटांनंतर पोहा हाताने दाबून बघायचा आहे. बोटाने जर तो प्रेस होत असेल लगेच तर पोहे भिजले तसे समजावे, नाहीतर अजून 5 मिनिटे पोहे भिजवून ठेवावे. आता आपले पोहे भिजलेले आहेत. आता हे पोहे आपण एका चाळणीत काढून घेऊया, म्हणजे त्यातलं एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. पोहे चाळणीत निथळून झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे आपण कोणत्याही प्रकारचा गॅस पेटवलेला नाही. आता हे पोह्यांमध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे मिक्सरमधून बारीक झाल्यावर पुन्हा एकदा चाळणीतून काढून घेऊया. जसं आपण पुरण वाटतो त्याप्रमाणे हे पीठ वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आणखीन स्मूथ पेस्ट आपल्याला मिळेल. तुम्ही पाहू शकता इथे किती स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपण पेल्याच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने सर्व पीठ करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी इथे सर्व पोहे चाळणीतून काढून घेतले आहेत. आता हे एकदा छान मळून घेऊया. कुरडई बनवण्यासाठी आपलं हे मिश्रण तयार आहे. आता आपण लगेचच याच्या कुरडया पाडून घेऊया. तुम्ही कोणताही साचा घेऊ शकता कुरडईचा. त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे पीठ मळून त्याचे गोळे करून यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि याच्या छान अशा गोल गोल कुरडया करून घ्यायच्या आहेत.
तुम्ही पाहू शकता इथे कुरडईसुद्धा अतिशय सुंदर पडत आहे. आपण कोणत्याही प्रकारची उकड किंवा काहीही घेतलेलं नाही, गरम पाणीसुद्धा इथे आपण वापरलं नाही, तरीही आपली कुरडई अगदी सुंदर होणार आहे. या कुरडया मी घरातच बनवलेल्या आहेत. आता या 5 ते 6 तासांनंतर मी पलटी करून घेणार आहे. आता या अर्धवट सुकलेल्या कुरडया मी पलटून घेणार आहे, म्हणजे त्या लवकर सुकतील. जर तसं नाही केलं तर थोडा वेळ लागू शकतो, त्यामुळे मी या पलटी करून उन्हामध्ये ठेवणार आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे कडक उन्हामध्ये वाळवून झालेल्या कुरडया आपल्या तयार आहेत. आता या कुरडया आपण तळून बघूया. तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये आपण कुरडई सोडून बघूया. तुम्ही पाहू शकता कोणत्याही प्रकारचा गॅस न पेटवता आणि कोणत्याही प्रकारची उकड न घेता आपली कुरडई अगदी तिप्पट अशी फुललेली आहे मस्त. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा या कुरडया नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही पाहू शकता आपल्या कुरडया छान अशा पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला हे कुरडई तोडून दाखवते. अगदी क्रिस्पी अशी कुरडई आपली तयार झालेली आहे. कोणत्याही प्रकारे कडकपणा कुरडईला वाटत नाही. अशा प्रकारे आपली रेसिपी तयार झालेली आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींमध्ये. तोपर्यंत बाय बाय.